थंडी पडायला चालू झाली की हा बहुगुणी मोरावळा भरपूर प्रमाणात येतो आणि असं म्हणतात, एक आवळा दररोज खा, निरोगी दीर्घायुष्य राहा. पण हा आवळा वर्षभर मिळतही नाही आणि याची चव आंबट तुरट असल्यामुळे असाच खाल्लाही जात नाही. म्हणूनच आज आपण एकदम गुलाबजामुनसारखा रसरशीत आवळ्याचा मुरंबा बनवणार आहोत. एकदा बनवून ठेवा आणि वर्षभर खा. अगदी वर्षभर सुकणार नाही, खराब होणार नाही आणि काळाही पडणार नाही. आणि मुख्य म्हणजे हा आवळा बनवण्यासाठी आपण गूळ वापरला आहे, त्यामुळे रेसिपी अजून जास्त हेल्दी आणि गुणकारी बनली आहे. तर हा आवळा मुरंबा बनवताना मी येथे काही टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जरी आवळा मुरंबा बनवत असाल तरी अगदी परफेक्ट मुरंबा बनवून तयार होईल. आता सर्वात पहिल्यांदा मुरंब्यासाठी आवळा निवडत असताना मीडियम साईजचा आवळा घ्यायचा, खूप जास्त लहान किंवा खूप जास्त मोठा घ्यायचा नाही. तसेच हे आवळे एकदमच हिरवेगार घ्यायचे नाही, तर हलकासा सोनेरी कलर असणारे घ्यायचे. त्यानंतर आवळा फ्रेश असावा, त्यावरती डाग किंवा होल किंवा खराब होत आलेला आवळा नसावा. तर हा आवळा मुरंबा बनवण्यासाठी मी येथे 2 किलो आवळे घेतले आहेत. मी भरपूर आवळे घेऊन आले आहे, पण आवळ्याच्या अजून काही रेसिपी मला बनवायच्या आहेत, त्याही तुमच्यासोबत शेअर करेन. आता सर्वात पहिल्यांदा मुरंब्यासाठी घेतलेले 2 किलो मोर आवळे मिठाच्या पाण्यामध्ये 1 तास ठेवून द्यायचे. यामुळे आवळ्यावरचे धूळ, माती, कीटकनाशक असतील तर ते सर्व निघून जातं. आता अर्धा ते 1 तासानंतर या मिठाच्या पाण्यातून आवळे काढून घ्यायचे आणि दुसऱ्या साध्या पाण्याने आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे आवळे आपण वाफवून घेऊ. तर आवळे जास्त क्वांटिटीमध्ये असल्यामुळे मी मोदक पात्राच्या चाळणीमध्ये आणि इडली पात्रामध्ये 2 ठिकाणी वाफवून घेणार आहे. तर मोदक पात्राच्या चाळणीमध्ये वाफवत असताना एकच आवळ्याची लेअर करायची, यामुळे आवळे एकसारखे वाफवले जातात. तर हा आवळा किती बहुगुणी आहे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, जे शरीराची इम्युनिटी मजबूत करण्याचं काम करतं. तसेच आवळ्यामध्ये फायबरही मोठ्या प्रमाणात असतं, त्यामुळे पचनक्रिया व्यवस्थित राहण्यास आणि वजन कमी होण्यास मदत होते. आवळ्यामध्ये असणारे व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट केसांचे पोषण करतं, केस गळण्यापासून रोखतं आणि केस जाड, मजबूत, चमकदार बनवतात. एवढंच नाही तर त्वचासुद्धा निखारते आणि तजेलदार राहण्यास मदत होते. आता पहा, इडली पात्राच्या प्लेटला जी वाफ येण्यासाठी जागा असते ती रिकामी सोडली आणि बाकीचे ठिकाणी आवळे लावून घेतले. आता यावरती झाकण लावू आणि मीडियम फ्लेमवरती 15 मिनटं आवळे वाफवून घेऊ. 15 मिनिटानंतर यावरचं झाकण काढून आवळे व्यवस्थित वाफरले आहेत का हे कसं चेक करायचं, तर पहा, आवळ्याचा कलर चेंज झाला आहे आणि आवळ्याच्या वरची जी साले आहेत ती सुरकुतल्यासारखी झाली आहे. त्याचबरोबर आवळा मस्त असा उमलला गेला आहे. आता हा आवळा टिश्यू पेपरने किंवा कॉटनच्या कपड्याने हलक्या हाताने पुसून घ्यायचा, अगदी कोरडा करून घ्यायचा. किंवा जर तुमच्याकडे वेळ असेल तर हे आवळे घरामध्येच फॅनच्या खाली अर्ध्या तासासाठी सुकवून घेऊ शकता. तर मी घरामध्ये फॅनच्या खाली अर्धा तास हे आवळे सुकवून घेतले आणि त्यानंतर मी आवळ्यांच्या पाकळ्या करून घेतल्या. तुम्ही जर अख्ख्या आवळ्यांचा मुरंबा बनवणार असाल तर हे आवळे असेच ठेवायचे, फक्त याला फोर्कच्या साहाय्याने टोचून घ्यायचं किंवा होलं पाडून घ्यायची, म्हणजे पाक आतपर्यंत मुरला जातो. किंवा अशा माझ्या पद्धतीनेही पाकळ्या करून मग मुरंबा बनवू शकता. अशा पद्धतीने आवळ्याच्या पाकळ्या करून मुरंबा बनवला की आवळ्यामध्ये पाक खूप लवकर मुरला जातो आणि खाताना ब्याही काढाव्या लागत नाहीत. आता 2 किलो आवळ्याचा मुरंबा बनवण्यासाठी मी इथे 1600 ग्रॅम गूळ घेतला आहे. आता गूळ थोडासा सॉफ्ट घ्यायचा, खूप जास्त हार्ड घ्यायचा नाही आणि गूळ अगदी बारीक चाकूने किंवा खिसणीने खिसून घ्यायचा, म्हणजे अगदी पटकन वितळला जातो. आता हा 1600 ग्रॅम गूळ एका कढईमध्ये ॲड केला. तुम्ही अर्धा गूळ आणि अर्धी साखरही वापरू शकता किंवा फक्त साखरेमध्येही मुरंबा बनवू शकता, पण साखरेऐवजी गुळामध्ये बनवलेला मुरंबा खूपच हेल्दी बनतो. तर मी येथे 1600 ग्रॅम गूळ आणि 200 ग्रॅम साखर घेतली आहे. साखरेमुळे मुरंब्याला एक चकाकीपणा येतो. त्याचबरोबर फक्त गुळामध्ये हा मुरंबा बनवला तर मुरंब्याला जास्त डार्क चॉकलेटी किंवा काळपट कलर येतो. त्यामुळे मी अगदी थोडीशी 200 ग्रॅम साखर ॲड केली. आता लगेचच यामध्ये आवळ्याच्या पाकळ्या ॲड केल्या. सुरुवातीला कढई तापेपर्यंत फक्त 1 मिनिटभर गॅसची फ्लेम हाय ठेवली आणि त्यानंतर स्लो टू मीडियम फ्लेम केली आणि गुळामध्ये आवळा चांगला परतून घेतला. यामध्ये आपल्याला एक चमचाभरसुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. आवळ्यामध्ये नॅचरल मॉइश्चर असतं, त्यामुळे गूळ वितळला जातो. आता गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम करायची आणि यावरती झाकण लावून 10 मिनटं ठेवून द्यायचं आणि तळाला गूळ चिकटू नये म्हणून 10 मिनिटाच्या मध्ये 1-2 वेळेस चमच्याने हलवून घ्यायचं आणि परत यावरती झाकण लावून लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवून द्यायचं. यावरती जे झाकण आहे त्याला होल असावं, म्हणजे गूळ वितळल्यानंतर उतू जाणार नाही. आता पहा, जवळपास 10 ते 12 मिनिटानंतर यामध्ये किती मस्त असा पाक तयार झाला आहे. आपण यामध्ये अजिबात पाणी घातलं नाही तरीही आवळ्यातील मॉइश्चरमुळे हा गूळ पूर्णपणे वितळला आहे. आता हा आवळा जास्त दिवस टिकण्यासाठी आणि आवळ्याचा स्वादही वाढण्यासाठी यामध्ये मी 2 दालचिनीचे तुकडे ॲड केले. आता हे आवळे शिजे तोपर्यंत म्हणजेच मुरंबा तयार होईपर्यंत यावरती अजिबात झाकण लावायचं नाही, कारण काय होतं, झाकण लावल्यानंतर झाकणावरती जे वाफेचं पाणी तयार होतं ते पाणी या मुरांब्यामध्ये पडतं आणि मुरांब्यामध्ये पाणी पडलं की मुरंबा खराब होतो. आता हा मुरंबा तयार होत असताना खूपच वेळ लागतो, पण ह्या आवळ्याच्या कलरवरून आपल्याला लक्षात येतं की हा मुरंबा तयार झाला आहे का. तर इथे पहा, आवळ्याचा कलर वेगळा आणि पाकाचा कलर वेगळा आहे, म्हणजे अजून मुरंबा तयार झालेला नाही. तर हा पाक आणि मुरंबा या दोन्हींचा कलर एकसारखा होतो, त्यावेळेस आपला मुरंबा तयार झाला आहे हे ओळखतं. त्याचबरोबर हा जो पाक आहे तो खूपच पातळ आहे, तर थंड झाल्यानंतर म्हणजे मुरंबा तयार झाल्यानंतर हा पाक अगदी मधासारखा घट्ट यायला पाहिजे.
तरच मुरंबा खूप दिवस टिकतो आणि अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी बनते. आता या मुरंब्याचा स्वाद अजून वाढवण्यासाठी यामध्ये मी 6 ते 7 कुटलेल्या वेलच्या ॲड केल्या, कारण मुरंबा खाताना ही कुटलेली वेलचीचा दाणा दाताखाली येतो आणि मुरंबा खूप जास्त Tasty लागतो. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा काळं मीठ ॲड केलं. तर या मुरंब्यामध्ये काळं मीठ नक्की वापरावं, यामुळे मुरंब्याला अजून जास्त टेस्ट येते. आता पहा, मी येथे जवळपास 45 ते 50 मिनिट हा आवळा स्लो टू मीडियम फ्लेमवरती शिजवून घेतला आहे आणि आवळ्याचा आणि पाकाचा कलर सेम दिसत आहे, म्हणजेच आपला मुरंबा तयार झाला आहे. तरीही आपण पाक चेक करून पाहू. तर पहा, एका प्लेटमध्ये पाक घेतला आणि पाक पूर्णपणे थंड करून मग चेक करायचा. तर पहा, पाक थंड झाल्यानंतर दोन्ही बोटांच्या मध्ये घेऊन अशा पद्धतीने चेक केला. तर पहा, या पाकाची एक तार बनत आहे, पण ही तार अगदी पटकन तुटत आहे. आता या स्टेजला आपला मुरंबा तयार झाला आहे. गॅस बंद करू आणि यावरती झाकण अजिबात न लावता कढईमध्येच आपण हा मुरंबा थंड करून घेऊ. झाकण लावल्यावरती यामध्ये वाफेचं पाणी पडतं आणि मुरंबा खराब होतो. आता मुरंबा गरम असताना या मुरंब्यातील पाकाची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ वाटते, पण थंड झाल्यानंतर आणि अजून 4 दिवसानंतर मुरंब्यामध्ये पाक मुरला जातो आणि पाक अजून जास्त घट्ट होतो. अगदी मधासारखी या पाकाची कन्सिस्टन्सी होते. आता हा मुरंबा पूर्णपणे थंड झाल्यानंतर यावरती मी झाकण ठेवलं आणि 4 दिवसानंतर हा मुरंबा पहा. आता मुरंबा खराब होऊ नये म्हणून अगदी बारीक सारीक गोष्टी असतात त्या लक्षात ठेवल्या तर हा मुरंबा अगदी आहे असा 1 वर्ष टिकतो. मुरंब्यामध्ये चमचा घालत असताना पूर्णपणे कोरडा असावा किंवा हातही कोरडा असावा, म्हणजेच या मुरंब्याला अजिबात पाण्याचा अंश लागू नये, म्हणजे मुरंबा खूप काळ टिकला जातो. त्यानंतर हा मुरंबा स्टोअर करण्यासाठी काचेची किंवा चिनी मातीची बरणी घ्यायची आणि हा आपला अगदी रसरशीत असा मुरंबा बनवून तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तसेच माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करून घ्या. चला तर परत भेटू अशाच नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.